मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
रोटरी क्लब ऑफ इचलकरंजीच्या वतीने चार जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान रोटरी ट्रेड फेअरचं आयोजन करण्यात आलंय. रोटरी ट्रेड फेअरचं हे तेविसावं वर्ष असून इचलकरंजी परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते, संस्था यांना आपली उत्पादने ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याची उत्तम संधी असल्याचं रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. रोजच्या गरजांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंचे स्वतंत्र स्टॉल्स लावले जाणार आहेत. यामध्ये विविध कंपन्यांची उत्पादने विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थांचे विविध स्टॉल उभारले जाणार आहेत, तर लहान मुलांच्या मनोरंजनासाठी मिनी वर्ल्ड ही उभारण्यात येणार आहे. ट्रेड फेअर पाहण्यासाठी येणाऱ्यांना प्रवेश कुपनावर दररोज लकी ड्रॉ काढण्यात येऊन त्यासाठी आकर्षक बक्षीस दिलं जाणार आहे. महिलांच्या करिता रांगोळी स्पर्धा, अरेबियन मेहंदी स्पर्धा, पाककला स्पर्धांचं आयोजन केलंय. तर याचा इचलकरंजीतील ग्राहक उत्पादकांनी लाभ घ्यावा असं आवाहन रोटरी क्लब इचलकरंजीचे अध्यक्ष सुनील सातपुते यांनी पत्रकार परिषदेत केलंय. यावेळी पत्रकार परिषदेत संजय भोईटे, प्रकाश गौड, रवींद्र नाकील, संजय घायतिडक, पंकज कोठारी, महादेव खारगे, सुभाष तंगडी, संजय खोत, मनीष मुनोत, नेमिनाथ कोथळे, वसंत पाटील, महेंद्र मुथा, सुशील माहेश्वरी, अजित कोरडे, गिरीश बदानी, हेरगोंडा पाटील, श्रीनिवास दबडे यांच्यासह रोटरीचे सदस्य उपस्थित होते.